आता हिरकणी महोत्सव नारी शक्ती मेळाव्यात आपण नंदाताईंना मेळाव्याच्यासाठी आम्ही सगळे महिला इथं हजर आहोत.
माझे नाव राधिका कृष्णा रेवणे गांभरे. उखाणा घेते. दारातल्या हरभऱ्याला पाणी जाऊ दे, झराझरा जाता जाऊ दे, फुलपाखरू येऊ दे, फुलपाखरूचं लेणं पत्ती सुपाऱ्या पत्री पानं पाना चुना नाऊ कसा सदरे बसून खाऊ कशी सदर सोन्याची नजर दुसराची उघडा खिडकी जाऊ दे पालखी कृष्ण रेवण्याचे राधाती.
आणि आता ह्याच्या अगोदर आम्ही बाबा कुपेकर साहेबांना जसं आम्ही साथ दिलो तसं नंदाताईंना पण आम्ही साथ देऊ. आणि सगळ्या महिला मिळून आम्ही त्यांना पुढच्या वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देऊ. आणि आपले नंदाताई म्हणजे आपले कसं आपलं पाठीवर हात ठेवून जसं आपल्या घराच्यासारखं वागतात तसं पण आमच्यासाठी पण वागत राहतात.
आडवे बागाच्या पडवे भरा, पडवे भरा, पलंग पलंगातला ताटा तांब्या, तांब्यात घड्याळ, घड्याळ कावळ्याले आणि कृष्ण रेवण्याचं नाव घेते बाबन कावळ्यांची लेक.
जिथं बी भेटेल तिथं महिलांना भरपूर त्यांनी म्हणजे असं सहाय्य करतात. त्यासाठी त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि पुढच्या कार्यक्रमासाठी आम्ही शुभेच्छा देऊ.
नमस्कार, माझं नाव अंजली मुबारक कुलकर, नेसरीहून आलेली आहे. आजच्या या महिला मेळाव्यासाठी महिलांचा भरपूर असा प्रतिसाद आहे. सगळ्या महिला उत्साहाने इथं सहभागी झालेल्या आहेत. नंदाताईंचा आणि जयंत पाटलांचं भाषण ऐकण्यासाठी सर्व महिला उत्सुक आहेत. तसंच त्यांचे उखाण्याचा कार्यक्रम म्हणा किंवा लकी ड्रॉ पद्धतीसाठीही सगळ्या महिला खूप उत्सुक आहेत. आम्हीही आनंदाने यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
पवार साहेब वयाच्या 84 वर्षी या संघर्षात हातात तलवार घेऊन उतरलेले आहेत. आपण सर्वांनी पवार साहेबांच्या बरोबर या लढ्यात त्यांच्याबरोबर राहूया.
असा हिरकणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सिने कलाकार तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व हजारोंच्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. महिलांच्या मनोरंजनासाठी सिने कलाकारांसोबत संवाद तसेच उखाणे स्पर्धा व लकी ड्रॉ देखील ठेवण्यात आला होता व विजेत्या महिलांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. यावेळी नंदाताई यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला.
एक निरंजन दोन वाती, एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, दोन वाती एक ज्योती. उदयराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
पाठीशी उभ्या राहता, त्यांना शक्ती देता, त्यांना बोलतं करता, त्यांच्यातल्या आवाजाला व्यासपीठ देता. आणि मला मला हे खरंच कौतुकाचं वाटतं. मी खरं तर लहान तोंडी मोठा घास घेते, मी कौतुक करण्यास पात्र नाही तुमचं, पण मला हे खरंच खूप स्फूर्तीदायी वाटतं. आणि तुला शिकवीन चांगलाच धडामध्ये मी मास्तरीणबाईंची भूमिका करते. मी तिकडे शिकवत असते. पण खरं सांगू का, मला माझी आई पण शिक्षिका आहे आणि मला असं वाटतं.
काय अवस्था आहे आज ज्या देशाची निम्मी लोकसंख्या महिला आहे, त्या महिलांची काय अवस्था आहे. आज या महिलांची सुरक्षिततेचा विषय ऐरणीवर आलाय. 3 वर्षाची चिमुरडी या देशात सुरक्षित नाही, 70 वर्षाची महिला या देशातली सुरक्षित नाही. आज महिला घरात सुरक्षित नाही, शाळेत सुरक्षित नाही, रस्त्यावर सुरक्षित नाही, कामाच्या ठिकाणी सुरक्षित नाही. या देशात सावित्रीच्या लेकीनं जन्म घ्यायचा की नाही हे विचार करण्याची वेळ आज आमच्यावर आणून ठेवलेली आहे. आज 3 वर्षाच्या मुलीवर जे अत्याचार झाला, तिच्या आईला तुम्ही 12 तास पोलीस स्टेशनच्या बाहेर ठेवलं, तिची तक्रार नोंदवून तुम्ही घेतली नाही. आज न्यायालयात गेला तर 20-20, 30-30 वर्ष लागतोय न्यायालयाला. पण जसं पोलीस प्रशासन असेल, जसं न्यायालय असेल, तसंच एक समाज म्हणून आपण सगळ्यांनी अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे की कुठे चाललाय हा समाज. आज खरोखर या निमित्तानं आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे, ही जबाबदारी आपण सगळी घेऊया. आता कुणावर अवलंबून राहायला नको. आपण स्त्रिया सक्षम होऊया, आपण स्त्रिया आर्थिकदृष्ट्या सबल होऊया आणि आपलं हे जे आपलं भविष्य आहे ते आपल्या हातात घेऊया. मला आठवते अटलजींची एक कविता, ही खूप सुंदर त्यांनी 4 ओळीत सांगितलं. उठो द्रौपदी वस्त्र संभालो, उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद आएंगे. द्रौपदी स्वतःचं वस्त्र सांभाळ, तुला वाचवायला कोणी कृष्ण येणार नाही. छोडो मेहंदी भुजा संभालो, छोडो मेहंदी भुजा संभालो, खुद ही अपना चीर बचालो. स्वतःचं संरक्षण आपण सगळ्यांनी स्वतः करायला शिकलं पाहिजे. ही आजच्या मेळाव्यातून मला तुम्हाला सांगायचं आहे. आपल्या शक्तीचा विसर पडू देऊ नका. आज या देशाची संस्कृती होती की द्रौपदीचं वस्त्रहरण करायचा प्रयत्न केला तर महाभारत घडलं, सीतेचा अपमान झाला तर रावणाच्या लंकेचं दहन करण्यात आलं. पण आता काय अवस्था आहे याचा कुठंतरी सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. आपल्याला सगळ्यांना जाता जाता मला सांगायचं आहे की लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. लोकसभेच्या निवडणुकीत जो पराभव झाला त्यामुळे काही पक्षांनी ठरवलं की विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना या भोळ्या बाबड्या महिला आहेत, त्यांना काही समजत नाही असं त्यांना वाटतं की आपण काहीतरी त्यांना आमिष दाखवावं आणि या निवडणुका जिंकाव्या. पण माझा तुमच्यावर विश्वास आहे, माझा तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही डोळे उघडून या निवडणुकीला सामोरं जाल. तुमच्या डोळ्यासमोर तो शेतकरी ठेवा की ज्याला जीएसटी लावलंय, त्याच्या खतावर लावलंय, कीटकनाशकावर लावलंय, पशुखाद्यावर लिहिलंय, शेतकऱ्याचं कंबरडं आज मोडलंय. 450 रुपयाचा गॅस 1000 रुपयावर गेला, डाळ, तेल, तांदूळ सगळ्यावर तुम्ही जीएसटी लावला. अगदी तुमचं रिचार्ज मोबाईलचा जो घरात प्रत्येकाच्या 4-5 मोबाईल आहेत तोही तुम्ही वाढवला. असं महिलांचं सगळं बजेट आज कोलमडून पडलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा विसर पडू देऊ नका.
आज आपल्या घरातला मुलगा शिकलेला आहे, मुलगी शिकलेली आहे, पण बेरोजगार फिरते, त्याचा विसर पडू देऊ नका. या निवडणुकीत या आमिषाला भूल थापांना बळी तुम्ही आज पडू नये, ही आज माझी तुम्हाला विनंती आहे. आज फक्त महिला इथं आहेत म्हणून साहेब एक प्रसंग मला सांगायचा आहे. एक एव्हीएच नावाचा प्रकल्प इथं आला होता, अतिशय प्रदूषणकारी असा प्रकल्प होता, 200 कोटीचा प्रकल्प होता. आणि तुम्ही येताना बघितलं की चंदगड किती सुंदर आहे, चंदगड सारख्या ठिकाणी आला होता. आणि त्या ठिकाणी एकदा आंदोलन आमचं पेटलं आणि सर्वांनी ती एव्हीएचची इंडस्ट्री पेटवून दिली. त्यावेळी आम्हाला सगळ्यांना जेलमध्ये जायला लागलं माझ्यासह. आम्ही ते आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्यावेळी तिथल्या नाईक वस्तीतल्या महिला माझ्याबरोबर आल्या की ताई तुम्ही जेलमध्ये एकटं कसं जाणार? आणि मी जेव्हा जेलमध्ये गेले त्यावेळी त्या माझ्याबरोबर आल्या. जेलमध्ये प्रत्येक दागिना उतरवायला लागतो, तसं पायातलं जे आपलं जोडवं असतं ते काढायला लागतंय. या महिलांनी आयुष्यात कधी जोडवं उतरवलं नव्हतं, पण जेलमध्ये सुरी आणून ते कापायला लागलं त्यांच्या पायातलं, त्यांच्या पायातनं रक्त आलं, पण त्या महिलांच्या डोळ्यातनं पाणी आलं नाही. अशी ही नारी शक्ती आहे आणि ती नारी शक्तीचा सन्मान करायसाठी आजचा हा मेळावा आहे. मी जाता जाता एवढीच विनंती करेन की आदरणीय पवार साहेब वयाच्या 84 वर्षी या संघर्षात हातात तलवार घेऊन उतरलेले आहेत. आपण सर्वांनी पवार साहेबांच्या बरोबर या लढ्यात त्यांच्याबरोबर राहूया. आज आपण सर्वजण या मेळाव्याला उपस्थित राहिलात मोठ्या संख्येने महिलांनो, आणि त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते जे रात्रंदिवस या मेळाव्यासाठी राबलेत व माझे सर्व कुटुंबीय आणि आलेले सर्व कलाकार यांचे मी मनापासून आभार मानते. माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.